Audio Jungle.
श्री राम चरित्र चिंतन कथेत भाविक होत आहे मंत्रमुग्ध. संक्रांतीच्या पावन पर्वावर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलताई कोल्हे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते महाआरती संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील मध्यवर्ती तहसील कार्यालय शेजारील मैदानात दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते अठरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत दररोज सात दिवस सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत त्र्यंबकेश्वर येथील शिवभक्त भाऊ पाटील यांच्या प्रवचनाच्या माध्यमातून ही कथा होत आहे. या कार्यक्रमाला परमपूज्य स्वामी मठाधिपती रमेश गिरीजी महाराज उपस्थित राहत आहे. श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व अयोध्यातील प्रभू श्रीरामचंद्राच्या जन्मभूमीत संपन्न होणाऱ्या श्रीराम मंदिर स्थापना समारंभाचे औचित्य साधून श्रीराम भक्त व समस्त भाविकांकरिता मर्यादा पुरुषोत्तम व श्रीराम यांच्या दिव्य जीवनावर आधारित श्रीराम चरित्र चिंतन कथा होत असून भाविक या कथेसाठी येत असून मोठ्या संख्येने ही कथा श्रवण करत आहे. या कथेचे आयोजन जय जनार्दन भक्त व चांगदेवराव कातकडे, मिलन कुमार चव्हाण, मंगेश पाटील, दीपक कोटमे, पराग संधान, मनोज अग्रवाल, राजेश ठोळे, विजय कडू, प्रशांत होन, संदीप कोयटे, हिरालाल महानुभाव, दिनार कुदळे आदींनी केले आहे.
आरसा लागतो, पाहायचा असतो, पण कुठे? घरात, प्रत्येक घरात आरसा असतो. आरशात प्रत्येक माणूस घरात आरसा पाहतो. आरसा पाहतो का आरशात पाहतो? आरसा पाहतो का आरशात पाहतो? आरशात पाहतो. आरशात कोणाला पाहतो? आपल्याला का दुसऱ्या कोणाला? आपल्याला पाहतो. आपणच आपल्याला आपल्या आरशात पाहतो. का पाहतो? कुठं काही लागलं का काळं निळं एवढं, दुसरं काय, सरळ आहे का वाकडं आहे, बरोबर ना? सत्संग हा एक आरसा आहे आणि इथे येऊन बसायचं असतं. इथं कळतं या आरशात की आपण वागतो तो सरळ एक वाकडं आहे. सत्संग आरसा आहे आणि या आरसा जेवढा स्वच्छ होईल चित्ताचा तेवढी भक्तीची प्रगती होते. आणि म्हणून पहिली प्रार्थना आहे हनुमान चालीसातली, श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फल चारि. श्री गुरु चरण सरोज रज, गुरुदेवांच्या चरणाची धूळ निज मन मुकुर म्हणजे मनरूपी मकू, मुकुर म्हणजे आरसा, माझ्या मनरूपी आरशाला लागो आणि त्या आरशावर असलेली वासनेची धूळ, द्वेषाची, मत्सराची, विकारांची, विकृतीची, उपद्रव मूल्यांची ही धूळ निघून जाओ, तो आरसा स्वच्छ हो आणि त्या स्वच्छ प्रतिबिंब माझ्या अंतःकरणाच्या आरशात कोणतं? बरनऊ रघुवर विमल जसू जो दायको फल. चार पुरुषार्थ देणाऱ्या राम नावाचं चरित्र आणि नामस्मरण माझ्या अंतःकरणात व्हायचं असेल तर अंतःकरणाचा आरसा स्वच्छ पाहिजे. त्याच्यावर कामाची, क्रोधाची, वासनेची, दंभ, ईर्ष्या, द्वेष, मत्सर, लोभ, विकृती, उपद्रव मूल्यांची धूळ आहे आणि आरशाची धूळ साफ करायला धूळच लावावी लागते. आता माहीत नाही केमिकल निघाले. आमच्या लहानपणी आई आरसा खराब झाला तर तो पानाला लावता, तो चुना लावायची अशी, आणि मग तो चुना लावून तो पुसला तो आरसा स्वच्छ व्हायचा. चुना म्हणजे मातीच आहे ना, एक माती दुसऱ्या मातीला साफ करते. गुरुदेवांच्या चरणाची माती आपल्या
म्हणून देव, म्हणून देव फुलले या तुका देव वेडावला. या तुका देव वेडावला. वैकुंठ सोडोनी संता जडणे राहिला. वैकुंठ
आरसा पाहताना लक्षात आलं, मुकुट सरळ करताना काही केस पांढरे झाले होते. याचा अर्थ सिग्नल पडला. सांगितलं प्रधानासहित गुरुकुलमधल्या सगळ्यांना, कुलगुरू व्यासांना की असं वाटायला लागलं रिटायरमेंटचं वय आलंय, मग आता हा मुकुट माझ्या माथ्यावर राहू इच्छित नाही, तो सरकायला लागलाय, तो आता कोणाच्या तरी मुक मस्तकावर ठेवला पाहिजे. कोणाच्या? म्हणाले माझा ज्येष्ठ पुत्र श्रीराम. सगळ्यांनी अभिवादन कडकडाट केला टाळ्यांचा की वा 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 वा, योग्य निर्णय. दशरथ म्हणाला तुम्ही वाट पाहत होते काय माझ्या जायची, हा तुम्ही खुशाल टाळ्या वाजवल्या म्हणे. बाहुबलीचा म्हणला आता प्रवचन संपलं, मी चाललो त्र्यंबकला, आणि तुम्ही टाळ्या वाजवल्या तर याचा अर्थ तुम्ही वाटच पाहू राहिला कधी जातो. एक तर थंडी वाढून राहिली, सण पाहत नाही, वार पाहत नाही, खुशाल कार्यक्रम. अरे इथंच या, बिन सत्संग हम्म नको.
विवेक
तात्पर्य काय? कधी म्हणाले उद्या, उद्या रामरायाला अभिषेक. दशरथाचा उद्या चौदा वर्षांनी आला. पुढचं माहित आहे तुम्हाला सगळं. मंथरा, कैकई, ते विघ्न, तो वनवा, त्या भानगडी. उद्या बसवेल रामाला. हा त्या काळातल्या त्रेतायुगातला एका पुण्यात्मा सूर्यवंशाचा मृदाभिषेक सम्राट दशरथाचा उद्या हा चौदा वर्षांनी आला. आपल्या कलियुगातल्या बबनचा उद्या कधी येईल? चालतंय का? मोठी कथा आहे काय? नाही, आजच्या दिवस लोक काय नाही, उद्या पाहू, उद्या उगवल तुला काय माहिती? उद्याचा दिवस तू पाहशील उठल्यावर तुला काय माहितीये का रात्रीतून सीताराम. कल करे सो आज, आज करे सो अब्बी, करावी तातडी तरी झडझडोन वहिला निघ.
परमार्थ.
ब्रह्मविद्येच्या पर्यंकावर पवलेल्या प्रतिभेचे प्राणेश्वर माऊली ज्ञानेश्वर आपल्या भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरीतून परब्रह्म परमात्म्याचा भाव अभिव्यक्त करताना लिहित आहेत, तरी झडझडोन वहिला निघ, इये भक्तीचे वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. डिक्लेअर झालं आणि मंथरा कैकई त्या भानगडी काय मला सांगायला वेळ नाही, फक्त एकच सांगतो. रात्रीचे दहा वाजले होते. कैकई आपल्या झोपण्याच्या कक्षात देवाला प्रार्थना करत होती. झोपण्यापूर्वी देवघरात जावं, भस्म कुंकू लावावं आणि प्रार्थना करावी.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माल गळा शोभे माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराज मूर्ती. रत्न खचित भरा तुझ गौरी खबरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना सरसोंडा वक्रतुंड त्रिनयना. संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. हो श्रीराज मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. कनकाचे ताट करी धनुष्यबाण, कनकाचे ताट करी धनुष्यबाण. मारुती हा पुढे हात जोडून, मारुती हा पुढे हात जोडून. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. भरत शत्रुघ्न दोन्ही संभवाहिती, भरत शत्रुघ्न दोन्ही, अखंडित सेवा घडो रामचंद्राची, अखंडित सेवा घडो रामचंद्राची. श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ.
सद्गुरु स्वामी जनार्दन मूर्ती.